तर आजच यूट्यूबवर Hindustan24taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू
कामोठ्यात हुक्का पार्लर तेजीत, कारवाईची मागणी. रात्रभर तरुणाई नशेच्या आहारी. रात्री 3 ते 4 वाजेपर्यंत चालतोय हुक्का पार्लर. हुक्का पार्लरमध्ये दारू पिण्यास परवानगी. कामोठे पोलीस ठाण्याच्या हद्दीत हुक्का पार्लरचा सुळसुळाट पाहायला मिळत आहे. एकीकडे नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे आपल्या नवी मुंबई पोलीस कार्यक्षेत्रात एकही हुक्का पार्लर नसल्याचे अभिमानाने सांगतात. मात्र कामोठे पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात हुक्का पार्लर सुरू असल्याचे समोर आले आहे. हुक्का पार्लरला पोलिसांकडून अभय देण्यात येत असल्याचे पाहायला मिळत आहे. हुक्का पार्लरला शासनाने बंदी घातली आहे, तरीही कामोठे पोलीस ठाण्याच्या हद्दीत हॉटेल व्यंकट रेसिडेन्सीच्या टेरेसवर काझा मल्टीज व इतर ठिकाणी चिलम व जेलर या नावाने 3 हुक्का पार्लर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरू आहेत. रात्रभर हे पार्लर सुरू असतात. अनेक तरुण या नशेच्या आहारी जात आहेत, तर तरुणीही रात्री हुक्क्याचा आनंद घेण्यासाठी तरुणांच्या सोबत पार्लरला जात आहेत. अनेक वेळा या हुक्का पार्लरमध्ये भांडणे होत असून त्याचा परिणाम अनेकांना दुखापत झाली आहे. तर येथे येणारे अनेक लोक हे गुंड प्रवृत्तीचे असतात. त्यामुळे कामोठ्यात भविष्यात काही घटना घडल्यानंतर पोलीस जागे होणार का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. अनेक शाळेतील विद्यार्थ्यांना नशेच्या आहारी घालणारे हे पार्लर बंद करावेत. काही दिवसांपूर्वी याच पार्लरमधून नशा करून रात्री 3 वाजता घरी जाणाऱ्या तरुणाचा अपघातात मृत्यू झाला आहे. तरी हे हुक्का पार्लर बंद करून पार्लरसाठी जागा देणाऱ्या मालकांवर सुद्धा कारवाई करावी. कारवाई न झाल्यास पोलीस ठाण्याच्या समोर केंद्रीय लोकशाही पत्रकार संघाच्या वतीने उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustan24taas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.